नांदुरा राष्ट्रीय लोकन्यायालयात प्रलंबित एकशे चार प्रकरणांचा यशस्वी निपटारा. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बुलढाणा यांचे मार्गदर्शनाखाली नांदुरा येथील मा. दिवाणी व फौजदारी न्यायालयात शनिवारी पार पडलेल्या राष्ट्रीय लोकन्यायालयात एकूण एकशे चार प्रलंबित खटल्यांचा निकाल समोपचाराने लावण्यात आला. या राष्ट्रीय लोकन्यायालयात धनादेश अनादराची प्रकरणे, पती-पत्नीतील कौटुंबिक वाद व विविध दिवाणी दावे मोठ्या संख्येने समोर आले. परस्पर समेटाने हे वाद निकाली काढण्यात आल्याने न्यायालयीन तणावातून संबंधित पक्षकारांना मोठा दिलासा मिळाला. येथील राष्ट्रीय लोकन्यायालयाचे मार्गदर्शन नांदुरा येथील न्यायाधीश यांनी केले. कार्यवाही यशस्वी करण्यासाठी नांदुरा वकील संघाचे सर्व पदाधिकारा, सदस्य व न्यायालयीन कर्मचारी यांनी सक्रिय योगदान दिले. न्यायालयाने व वकील संघाचे प्रतिसादाला पक्षकारांनी सुद्धा उत्स्फूर्त सहभाग नोंदविला व त्यामुळे नांदुरा येथील न्यायालयाला मोठ्या प्रमाणात प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात यश प्राप्त झाले. लोकन्यायालयामुळे प्रलंबित खटल्यांचा भार कमी होतो, पक्षकारांचा वेळ आणि खर्च वाचतो. तसेच तणावमुक्त वातावरणात न्यायदानाची गती वाढते, असा अनुभव उपस्थितांनी व्यक्त केला.